जय मल्हार. महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि लाडके नेते सन्माननीय प्राध्यापक श्री लक्ष्मण हाके सर आज आरेवाडी बिरोबाबनामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी पहाटेच्या आरतीला हजेरी लावत सर्व भाविक भक्तांशी संवाद साधलेला आहे. तरी देखील काही प्रश्न या ठिकाणी अनुत्तरित आहेत, त्या प्रश्नांचा आपण हाके सरांच्याकडून या ठिकाणी उत्तर घेण्याचा प्रयत्न करूयात. सर, पहिला प्रश्न तुमच्यावरती जो पुण्यामध्ये अटॅक झाला त्या संदर्भातला काय सांगाल जरा सविस्तर आपल्या सर्व श्रोत्यांना, महाराष्ट्रांना कळू दे, आपल्या समाज बांधवांना.
खरं तर महाराष्ट्रामध्ये एखादा व्यक्ती 18 पगड जातींची भाषा बोलतोय, ओबीसींची भाषा बोलतोय आणि गावगाड्यातल्या शोषितांची, वंचितांची भाषा बोलतोय आणि एक कायदेशीर आणि तात्विक भूमिका मांडतोय आणि खूप कायदेशीर भाषा बोलतोय, हे कुठंतरी शल्य त्यांच्या मनामध्ये होतं आणि हा माणूस कुठं सापडत नाही, मग या माणसाला बदनाम कसा करायचा हा एकमेव दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून काही लोकांनी मला पहिल्यांदा असं दहशती ज्या पद्धतीनं दहशत दाखवली जाते, म्हणजे भीती निर्माण करण्याचा प्रयत्न, झुंडीने येऊन पकडण्याचा प्रयत्न आणि शूट करण्याचा प्रयत्न केला. खरं तर हा एक मेंढपाळाचा पोरगा आहे, एक धनगराचा पोरगा आहे आणि हा खूप ताकदीनं पुढे येतोय. या नैराश्यापोटी त्यांनी हा भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला. आम्ही लढणारी माणसं आहोत. आमच्या तुम्हाला भांडायचे ना, तुम्ही समोर न या, पण हे भेकडाचा हल्ला होता.
पण लढणारा माणूस त्या ठिकाणी भेलकणताना संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिला, तो काय प्रकार होता? तुम्ही त्या दिवशी दारू पिली होती का बिरोबाच्या बनात?
मी बिरोबाच्या बनामध्ये आहे तोच दिवस सोडा, पण मागील 2-5 वर्षामध्ये जरी लक्ष्मण हाके कुठल्या बारमध्ये, कुठल्या हॉटेलमध्ये दिसला असेल तरी कुणीही दाखवावं. माझं म्हणणं एकच आहे की 15-20 मिनिटातच दारू अंगातनं जाते कशी निघून? 15-20 मिनिटानंतर पुढं शेकडो कॅमेरे आणि माणसं उभी होती आणि विशेष म्हणजे मराठा आंदोलक होते. त्यातल्या एकाही माणसाला माझी कुठं बोबडी वळलेली दिसली नाही, एकाही माणसाला माझा कुठं वास आला नाही माझ्या तोंडाचा, कुठं पावलं अडखळलेली दिसली नाही. आणि याच्याही पलीकडे जाऊन सिव्हिल हॉस्पिटलचा रिपोर्ट सुद्धा आला, तोही निगेटिव्ह आला. मग हे सगळं असताना हा बदनाम करण्यात आला. योद्धा ज्यावेळी शरण येत नाही, योद्धा ज्यावेळी नामोहरम होत नाही, त्यावेळी त्या योद्ध्याला बदनाम करण्याचा प्रयत्न आजपर्यंत इथल्या व्यवस्थेने केला आहे. अहो, फुलेंवरती मारेकरी पाठवलेले आहेत, बाबासाहेबांवरती मारेकरी घातलेले आहेत, सावित्रीबाई फुलेंना या प्रसंगाला सामोरं जावं लागलेलं आहे. अनिष्ट प्रवृत्ती या सत्प्रवृत्तीच्या विरोधामध्ये नेहमी काम करत असतात. आम्हाला आमच्या 18 पगड जातीचा, आमच्या विशेष करून गावगाड्यातल्या माणसांचा आवाज बनण्याचं जर एक चांगली संधी आपल्या रूपाने मिळत असेल तर त्याच्यावरती असल्या हल्ल्यांना आम्ही घाबरणारे नाहीत आणि आमचा लढा कुठे.
पण तुम्हाला त्यांनी गाठलं कुठं? तुम्ही त्या दिवशी बारमध्ये होता, हॉस्पिटलमध्ये होता, कोणाच्या घरी होता, कुठं?
हे बघा, माझ्या घरापासून 800 मीटर अंतरावरती होतो. 800 मीटरवरून मी माझी गाडी आणि पोलीस कॅनवाय बी सोडला आणि मित्राच्या घरी फक्त थोडंसं जेवण करायचं आणि 2 मिनिटात घरी सोड म्हणून एवढंच ठरलं होतं.
तुमच्याबरोबर 24 तास डिपार्टमेंटची माणसं असतात तुम्हाला
त्यावेळी नव्हती, फक्त 20च मिनिटं नव्हती, खाली येऊन माझ्या घराजवळ थांबली होती. तेवढ्या कालावधीत त्यांचा दुपारी 3 वाजल्यापासून रेकी होता, त्याचे सगळे पुरावे सापडलेले आहेत. 5 वाजता हीच मुलं मला येऊन भेटून गेली होती. त्यामुळे हा एक पूर्वनियोजित कट होता. पण अशा कटाला घाबरणारे तुम्ही आम्ही, अरे गावगाड्यातली तुम्ही आम्ही धनगर बांधव आहोत, मेंढपाळ बांधव आहोत आणि आमचं आरक्षण वाचवणं, टिकवणं आणि या सगळ्या 18
त्यावर देऊ. पण बिरोबाच्या बनात बिरुदेवाच्या साक्षीनं लक्ष्मण हाके सर यांनी या विषयावरती पडदा टाकलेला आहे आणि हा विषय जो आहे तो देवाच्या साक्षीनं त्यांनी संपवलेला आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की योद्धा ज्यावेळेस शरण जात नाही त्यावेळेस त्याला बदनाम केलं जातं, सेनापती ज्यावेळेस शरण येत नाही त्यावेळेस त्याला बदनाम केलं जातं, पण हा तर सेनापती नव्हे सर सेनापती आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. हाके सर, आता आपण रिझर्वेशनवरती येऊ. काय अवस्था आहे आज ओबीसी आरक्षणाची आणि कुणबी प्रमाणपत्राच्या नावाखाली जी घुसखोरी चाललेली आहे त्या संदर्भात?
बघा, एकतर आपलं पहिलं समाजरत्न शिवाजीराव बापू शेंडगे आणि मंडल आयोग आणि तत्कालीन सगळे नेते बहुजनांचे या नेतृत्वाच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला ओबीसी म्हणजेच विजयंतीचं आरक्षण भेटलेलं आहे. हे ताटातलं आरक्षण वाचवणं, आपल्या लेकरं बाळं शिक्षण घेतायत, नोकऱ्या करतायत, इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतायत, मेडिकलला ॲडमिशन घेतायत, ते हक्काचं 3.5% रिझर्वेशन म्हणजेच आपलं 27 आणि 2 म्हणजे 29% आरक्षण वाचवणं ही आपली पहिली प्रायोरिटी आणि त्यासाठी आपण झटत आहोत. याच्या पलीकडे जाऊन आमची एसटीची लढाई, आमच्या 4 पिढ्या या एसटीच्या लढाईमध्ये गारद झालेल्या आहेत. ही एसटीची लढाई लढायची का आहे ते ताटातलं आरक्षण वाचवायचं, हा एक मोठा प्रश्न माझ्या धनगर समाजातल्या तरुणांसमोर, नेत्यांसमोर आहे की हातातलं सोडायचं म्हणजे पुढं आम्हाला बंगल्याची आशा दाखवली जाते, पण आहे ती झोपडी सोडायची का आणि रस्त्यावर यायचं का, उघड्यावर यायचं का, ही एक विचार करण्याची एक आज धनगर समाजाच्या तरुणावरती वेळ आलेली आहे. म्हणजे आम्हाला सूटबूट मिळणार आहे म्हणून आमच्या अंगावरची अंडरपॅन्ट आणि बनियन काढून द्यायचं आणि स्वतः रिकामं व्हायचं, अशी एक वेळ आमच्यावर आलेली आहे. पण महाराष्ट्रातल्या या माझ्या बिरोबाच्या बनामध्ये धनगर समाजाच्या तरुणांना माझं सांगणं आहे, आपल्या ताटातलं आरक्षण, ताटातला घास आपल्याला वाचवायचा आहे आणि हा घास वाचवण्याची जबाबदारी या माझ्या महाराष्ट्रातल्या 450 जातीचं नेतृत्व करण्याची जबाबदारी, 400 जातींच्या मनामध्ये विश्वास निर्माण करण्याची जबाबदारी माझ्या धनगर समाजाच्या तरुणावरती आहे. कारण गावगाड्यामध्ये मनगटाला मनगट लावायची ताकद फक्त धनगर समाजात आहे. हे ओबीसीचं आरक्षण वाचवायला गावगाड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, वर्षी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार यांच्यापेक्षा बेरड, बेडर, रामोशी या सगळ्या लोकांपेक्षा गावगाड्यामध्ये ह्या सगळ्या लोकांची बाजू घेऊन ठामपणे उभं राहायची हा महाराष्ट्र आमचा आहे. हा महाराष्ट्र कोणाच्या बापाची जागिरी नाही. गावगाड्यामध्ये आम्ही बहुसंख्येने राहतो आहोत. हे दाखवून देण्याची वेळ माझ्या या महाराष्ट्रातल्या माझ्या धनगर समाजाच्या तरुणावर आलेली आहे. आणि माझ्या बिरोबाच्या बनामध्ये अरे आमचा देव घोड्यावर बसणार आहे, आमच्या खंडोबाच्या हातामध्ये खांडा तलवार आहे. माझा बिरोबा देव हा अनिष्ट प्रवृत्तींच्या विरोधामध्ये लढणारा देव आहे. त्यामुळे देवाला येऊन फक्त पूजा अर्चा करून चालणार नाही, तर देवाची लढाऊ वृत्ती सुद्धा तुमच्या आमच्या मनामध्ये घ्यावी लागेल आणि या अनिष्ट प्रवृत्तींच्या विरोधामध्ये तुम्हाला मला लढावं लागेल.
परंतु सर, ब्रेन आणि पेनच्या या लढाईमध्ये तुम्ही दुसऱ्यांच्या बद्दल बोलत असताना या ठिकाणी एकेरी भाषा वापरता, अरे तुरे करता, हे तुम्हाला शोभतं का?
काय होतं, गेल्या वर्षभरापासून मी संविधानाची भाषा बोलतोय, गेल्या वर्षभरापासून कायद्या कानूनची भाषा बोलतोय, गेल्या वर्षभरापासून एक सनदशीर मार्गाची भाषा करतोय. पण पुढची व्यवस्था एवढी गेंड्याच्या कातडीची बनलेली आहे की त्या लोकांना ही सनदशीर कायद्याची संविधानाची भाषा समजत नाही, समजेनाशी झालेली आहे. दुर्लक्ष करायचं, हसायचं आणि सोडून द्यायचं. त्यावेळी कधी काळी मग बोलावं लागतं. आमची दलित चळवळ पुढे आली, दलित चळवळीमध्ये नामदेव ढसाळांची एखादी काव्य जर तुम्हाला,
नाही, पण महाराष्ट्राची अपेक्षा अशी आहे की काही जणांच्या बाबतीत तुम्ही बोलत असताना म्हणजे पातळी सोडून बोलता, तुम्ही त्यांचा आदर राखत नाही, थोडं आदरार्थी तुम्ही बोललं पाहिजे असं वाटतंय.
त्याच माणसांना आमच्या गावगाड्यातल्या 18 पगड जाती त्यांना धनगर दिसत नाही, त्यांना गावगाड्यातला बलुता दिसत नाही, गावगाड्यातला आलुता दिसत नाही, भटक्या विमुक्त जाती जमाती दिसत नाहीत. स्वतःला राजा म्हणणारी माणसं ज्यावेळी स्वतःच्या जातीच्या आंदोलनाकडे लक्ष देतात, तिथं जाऊन करमणूक करतात आणि तिथं जाऊन आमच्यावर परत टीका करतात. त्या माणसांना अरे राजा राजा पहिला राजाच्या पोटी जन्माला यायचा, आता राजा मतपेटीतनं जन्माला येतो, लोकशाहीतनं जन्माला येतो, संविधानातनं जन्माला येतो. कधी काळी आमचा होळकरांचा वारसा, कधी काळी तुमचा आमचा माणूस सुद्धा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर गेला पाहिजे, तुमचा आमचा माणूस सुद्धा आमदार खासदार झाला पाहिजे. अरे तुमची आमची माणसं गावाच्या गावं तुमची आमची आहेत, टाळकीच्या टाळकी तुमची आमची आहेत. पण ही माणसं कुठेतरी एकत्रित आली पाहिजेत. फक्त एक जात एकत्र येऊन चालणार नाही, तर गावगाड्यातल्या ह्या 18 पगड जाती एकत्रित आल्या तर गेंड्यासारख्या कातडीच्या निरडावलेल्या माणसांना आपण याचा जाब विचारू शकतो. या गोष्टी थोड्या आक्रस्ताळेपण. अरे आमचा बाळूमामा सुद्धा, अरे आम्ही गावगाड्यातली माणसं आम्ही शिव्यानी सुरुवात करतो, शिव्यानी सुरुवात करतो म्हणजे आम्ही वाईट आहोत असं नाही. आम्ही या गावगाड्यातली संस्कृती, महाराष्ट्राची संस्कृती आमची आहे, हजारो वर्षांचा इतिहास आमचा आहे. तुम्ही अलीकडचा इतिहास दाखवताय, आमचा इतिहास हजारो वर्षापूर्वीचा आहे. आमचे जे प्रेरणा पुरुष आहेत गावाच्या गावं वतन आहेत, एका गावामध्ये एकाच आडनावाची माणसं आहेत.
तुमचे जे विरोधक आहेत, आरक्षणाच्या लढाईमधले जे विरोधक आहेत मनोज जरांगे पाटील, ते देखील शिवराळ भाषा वापरतात आणि तुम्ही देखील पातळी सोडून बोलता.
पातळी सोडावी लागली आम्हाला. ज्यावेळी इथल्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, आमदारांनी, खासदारांनी फक्त जरांगेंना लेखी पाठिंबा देण्याचं सत्र सुरू केलं आणि आमच्या ह्या सगळ्या 18 पगड 50-60 लोकांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं, त्यावेळी शिव्या द्याव्या लागल्या. उद्या छातीला धरून उभं पण करावं लागेल, प्रसंगी कायदा सुद्धा हातात घ्यावा लागेल. इथं या देशामध्ये, जगामध्ये अनेक क्रांत्या झालेल्या आहेत आणि तुम्ही आम्ही लढणारी माणसं आहोत. जर इज्जतीनं, मानानं, सन्मानानं जर आमचा हक्क अधिकार जर देणार नसतील तर आम्हाला छातीला धरून हा संघर्ष उभा करावा लागेल.
ठीक आहे, पण तुम्हाला आमरण उपोषण करण्यासाठी किंवा आंदोलन करण्यासाठी हा सगळ्या महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे की तुम्ही जरांगे पाटलांच्याच गावात किंवा त्यांच्या गावाशेजारीच का जाता? संपूर्ण महाराष्ट्रात एवढे 30,000 खेडी
कारण जो जरांगे ज्या गावामध्ये बसला त्याच जागेपासून 2.5 किलोमीटरावरती वडीगोद्री नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये इथून 400 किलोमीटर अंतरावरती मी गेलोय, तर त्याच गावाच्या शेजारी धनगर समाजाचं गाव आहे, त्या गावामध्ये मी जाऊन बसलो. त्या ज्या नगरीमधून जो आमच्या हक्क आणि अधिकाराच्या विरोधातला लढा सुरू झाला, ज्या वेशीमधून हा बेकायदा मागणा करणाऱ्या माणसाचा लढा सुरू झाला, त्याच वेशीमध्ये जाऊन त्यांचा हा उन्मत्त वारू रोखायचं काम एका धनगराच्या पोरानं, एका मेंढपाळाच्या पोरानं या महाराष्ट्राला दाखवून दिलंय.
त्यांचा उधळलेला वारू जो आहे तो रोखण्यामध्ये तुम्हाला यश मिळते.
निश्चित रोखण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहोत. सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश आम्ही थांबवला, हैदराबाद गॅजेट आम्ही थांबवलं, ओबीसी मधून जी घुसखोरी झाली त्या घुसखोरीला आम्ही कायदेशीर चॅलेंज दिलं, आम्ही ॲक्शन टेकन रिपोर्ट या शासनाचा मागवला आणि या महाराष्ट्रामध्ये गावगाड्यामध्ये राहणारी आम्ही माणसं आहोत, आमचं सुद्धा तुम्हाला ऐकावं लागेल. यामध्ये आम्ही शासनाला या गोष्टी आम्ही दाखवून दिल्या आणि त्यामध्ये आम्ही यशस्वी झालो.
तुम्ही महाराष्ट्राचे नेते शरदचंद्रजी पवार यांच्यावरती देखील हल्ला चढवलेला आहे, बोट केलेलं आहे, का हो?
हे बघा, मी या आरेवाडीच्या बनात उभा आहे. या आरेवाडीच्या बनामध्ये ज्या समाजरत्न शिवाजीराव बापू शेंडगेनी जो राष्ट्रवादी नावाचा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन केला या शरद पवारांनी, सगळ्यात पहिल्यांदा पाठिंबा स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे यांनी दिला, सगळ्यात पहिला पाठिंबा. मग हे विष्णू अण्णा पाटील स्वर्गीय, स्वर्गीय RR Patil, मग हे विजयसिंह मोहिते पाटील, मग स्वर्गीय विष्णू अण्णा, ही सगळी माणसं महिन्या दोन महिन्यांनी, जयंत पाटील महिन्या दोन महिन्यांनी राष्ट्रवादीत सामील झाली. त्याच धनगर समाजाच्या त्याच शिवाजीराव बापू शेंडगेंचा पराभव या माझ्या कवठे महांकाळ मतदारसंघामध्ये शरद पवारांनी केलाय. ज्या बारामतीमधून आमची मतं घेतली, ज्या महाराष्ट्रामधून प्रत्येक तालुक्यामधून आमची गावच्या गावं आमची हजारोनं मतं घेतली, तोच शरदचंद्रजी पवार आमच्या हक्क आणि अधिकारावर बोलायला तयार नाही. या महाराष्ट्रामध्ये एकही खासदार देशाच्या संसदेत जाणार नाही याची खबरदारी घेण्यासाठी शरदचंद्रजी पवार नावाचा, अरे जो सत्तेत आहे, जो रुलर आहे, जो वर्षानुवर्ष ती पदं स्वतःच्या घरामध्ये महाराष्ट्र ताब्यात घेऊन बसलेला आहे, त्याला जाब विचारायला या महाराष्ट्राच्या मातीमधला तुमचा आमचा पोरगाच स्वर्गीय BK कोकरेंना जमलं नाही, अकाली निधन झालं त्यांचं. त्यानंतर आमच्या अनेक पिढ्या, आम्ही आमच्या अनेक नेते त्यांच्याशी संघर्ष करतायत, पण यश माझ्या बिरोबाच्या बनामध्ये मी तुम्हाला निश्चित सांगेन, एक दिवस यश येणारच आणि एक दिवस सत्य हे.
जरांगे पाटील यांना त्यांनी फूस लावलं असं म्हणतात.
निश्चित जरांगे पाटलांनी आंदोलन संपवलेलं होतं, त्यांना रात्री जाऊन उचलून आणून त्यांनी आंदोलनाला बसवलं, तिथं जाऊन ते भेटले. रोहित पवार त्यांचं आंदोलन चालवतात, पण ओबीसीचं आंदोलन तिथूनच 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे. त्या आंदोलनाकडे आपण जावं, त्यांच्या म्हणणं काय आहे, मागण्या काय आहेत हे बघावं. एवढं सुद्धा साधं तारतम्य या तुम्ही जे ज्या नेत्याचं नाव घेताय त्या नेत्याला किंवा त्याच्या पुढच्या वारसाला दिसलं नाही.
शेवटचे दोन प्रश्न विचारतो आता धनगर आरक्षणासंदर्भातले. खिलारी कुटुंबियांचं जात पडताळणी प्रमाणपत्र रद्द केलं जात नाहीये. पंढरपूरमध्ये आमरण उपोषण केलं, उद्या 7 तारखेपासून संभाजीनगरला देखील आपले कार्यकर्ते त्या ठिकाणी पुन्हा एकदा आंदोलनाला सुरुवात करणार आहे. खिलारी कुटुंब साधं जात पडताळणीचं प्रमाणपत्र रद्द होत नाही, ST आरक्षण अंमलबजावणीचा GR कधी निघणार आहे?
हे बघा, ST तुम्हाला अशी भेटणार नाही. मी खूप जबाबदारीनं बोलतोय. तुम्हाला सिद्धरामय्या बनावं लागेल, तुम्हाला राजसत्तेत जावं लागेल. भीक मागितली तर भिक्षा मिळते, पण लढाईची भाषा केली की हक्क, अधिकार आणि राजपट, राजगादी मिळते. तुमची गावाच्या गावं एवढी असतील तर तुम्ही सिद्धरामय्या बनायचा प्रयत्न करा. भीक मागायच्या भूमिकेतनं धनगर समाजाच्या तरुणांना बाहेर आलं पाहिजे, डायरेक्ट राजनीती केली पाहिजे. कारण या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 5-25 पोरं जर महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून गेली, आरक्षण सोडावं, महाराष्ट्राचं अर्थमंत्रीपद, महाराष्ट्राचं शिक्षण मंत्रीपद, महाराष्ट्राचं महसूल मंत्रीपद कधी धनगराच्या पोराला मिळालं? लढाईचं सोडलं बाजूला, गावच्या गावं मतदानाला कुणाच्या तरी दुसऱ्याला जाऊन मतदान करतात. गावच्या गाव प्रत्येक तालुक्याला एक माणूस तयार झाला पाहिजे. महाराष्ट्रातले 78 तालुके असे आहेत की धनगरानं धनगराला मतं दिली तर महाराष्ट्रात 78 आमदार निवडून येऊ शकतात, महाराष्ट्रात 10 ते 12 खासदार निवडून येऊ शकतात.
पण आता सरकार आरक्षण देण्याच्या मनस्थितीमध्ये असताना किरण लहामटे असतील किंवा नरहरी झिरवळ असतील, ही माणसं
मिळणार नाही तुम्हाला आरक्षण. हे बघा, आदिवासी बांधव आपला कधीही शत्रू नव्हता, नाही. आदिवासी बांधव जिथं धनगर राहतो तिथं आदिवासी नाही, किंवा जिथं आदिवासी राहतो, ज्या नंदुरबारला, ज्या गडचिरोलीला, ज्या चंद्रपूरला, तिथं धनगर समाज नाही. आणि आदिवासी बांधव हा आमचा शत्रू कधीही आमने सामने नव्हता. पण आदिवासीमध्ये आणि धनगरामध्ये भांडण लावून देण्याचं काम तुम्हीच नाव घेतलेला हा शरदचंद्रजी पवार नावाचा माणूस करतो. त्यामुळं माझं धनगर समाजाच्या तरुणांना सांगणं आहे, ज्या आरेवाडीच्या बनात उभा आहे तिथं सुद्धा तुमचा माणूस निवडून द्या. मग तो काळा असू द्या, नकटा असू द्या, चपटा असू द्या, हेंद्रा असू द्या, बहिरा असू द्या, तुमचा माणूस जर महाराष्ट्राच्या विधानसभेत गेला तर तुमच्या हक्क अधिकारावर बोलल, कधीतरी म्हणाल माझा समाज, माझ्या अडचणी, माझ्या पोरांच्या अडचणी, हमालांच्या अडचणी, ड्रायव्हरांच्या अडचणी, मुंबईमध्ये राहणाऱ्या स्लम्समध्ये, झोपडपट्ट्यामध्ये राहणाऱ्या माझ्या माणसांच्या अडचणी आपला माणूस निश्चित कायद्याच्या सभागृहात मांडेल. दुसऱ्याच्या नरड्यात टाकण्यापेक्षा स्वतःच्या परड्यात टाका, कधीतरी उगवल. या माझ्या महाराष्ट्रातल्या माझ्या सगळ्या लोकांना सांगणं आहे, आपल्याला लढावं लागेल, आपल्याला सिद्धरामय्या बनावं लागेल, आपण भीक माग्याच्या भूमिकेतनं बाहेर यावं लागेल.
म्हणजे सिद्धरामय्या झाल्याशिवाय आपला आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही.
अहो निश्चित हे बघा, सिद्धरामय्या
हे अभ्यासांती तुम्ही मांडताय का? काय तर्क लावताय?
झालो तर महाराष्ट्राचं वर्षाचं बजेट 4.5 लाख करोड रुपयाचं आहे. धनगराला ज्या ज्यावेळी संधी द्यायची वेळ आली त्या त्यावेळी धनगराला फक्त पशुसंवर्धन खातं दिलंय. आनंदराव देवकाते पशुसंवर्धन दुग्ध विकास मंत्री, स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे पशुसंवर्धन दुग्ध विकास मंत्री, महादेव जानकर पशुसंवर्धन दुग्ध विकास मंत्री, दत्तामामा भरणे पशुसंवर्धन दुग्ध विकास मंत्री. म्हणजे धनगराकडे बघण्याचा दृष्टिकोन मेंढराचा मंत्री, काय चाललंय तुमच्या आमच्याकडं? तुमच्या आमच्यामध्ये, तुमच्या आमच्यात गुणवत्ता नाही, तुमच्या आमच्यात टॅलेंट नाही, तुमच्या आमच्याकडे पर्सनॅलिटी नाही, तुमच्या आमच्याकडे नॉलेज नाही, काय नाही तुमच्याकडं. पण तुम्ही आम्ही एक नसल्यामुळं या माणसानी तुमच्या टाळूवरती मिऱ्या वाटण्याचं काम केलंय. याच नगरीमधलं मी उदाहरण सांगतो. अरे मिशा फुटल्या नाही त्यांना आमदारकीचे स्वप्न पडतात आणि आमच्या 4 पिढ्या गारद झाल्या, पण आमची माणसं कायद्याच्या सभागृहात जाऊ शकत नाही. कुठल्या बारक्या पोरा ठोरांच्या नादाला लागायचं नाही, आपल्या माणसाच्या मागं ठामपणे उभं राहायचं, गावातल्या आखाड्यात उतरायचं, हार जीत नंतर, पण लढायला शिकलं पाहिजे.
लढायला शिकलं पाहिजे असं हाके सरांचं म्हणणं आहे. एक शेवटचा प्रश्न, 10 तारखेला आरेवाडीच्या बिरोबा बनामध्ये दसरा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आपल्याला आणखी एक पाऊल या लढाईमध्ये पुढे टाकायचं आहे, काय आव्हान कराल या मेळाव्याच्या अनुषंगाने समाज बांधवांना?
माझं एकच सांगणं आहे, भगवान गडावर वंजारी समाजाचा मेळावा भरतोय, नागपूरला संघाचा मेळावा भरतोय, मुंबईमध्ये तुमच्या आमच्याच ताकदीवर सेनेचे 2 मेळावे भरतायत, पण आरेवाडीमध्ये धनगरांचा मेळावा भरतोय, बहुजनांचा मेळावा भरतोय. फक्त धनगरांचा नाही तर गावगाड्यामध्ये तुमच्या आमच्या बरोबर असणाऱ्या सगळ्या भटक्या विमुक्त जाती जमाती ओबीसींचा मेळावा भरतोय. आरेवाडी सुद्धा माझ्या राजकीय सामाजिक पटलावर आली पाहिजे. लक्ष्मण हाके आजपासून मी नांदेडला आहे, लातूर जिल्ह्यामध्ये माझ्या कंटिन्यू सभा आहेत, पण माझ्या आरेवाडीच्या मेळाव्याकडे माझं रात्रंदिवस लक्ष असणार आहे. कारण मला उद्या मला नांदेड जिल्ह्यामध्ये सभा आहे, परवा दिवशी माझी लातूरमध्ये सभा आहे, हिमायतनगरला सभा आहे. मला तुम्हाला एकच सांगणं आहे की आरेवाडीमधला मेळावा हा सामाजिक मेळावा व्हावा आणि समाजाची बात वर्षभरासाठी तरुणांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी, राजकीय कार्यकर्त्यांनी त्या मेळाव्यामधून ऊर्जा घेऊन वर्षभराच्या आपल्या संघर्षासाठी सिद्ध व्हावं अशी माझी विनंती असेल.
2024च्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता केव्हाही लागू शकते अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. समाजाला तुमचं आव्हान काय आहे?
पश्चिम महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला माझं सांगणं आहे, मराठवाड्यातनं हाच लक्ष्मण हाके खूप मोठं बोलत नाही, पण 4 ते 5 फक्त धनगरांचे आमदार आणतोय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा 4 ते 5 आमदार येऊ शकतात. तुम्ही फक्त कुठल्याही पक्षात असा पण धनगराच्या माणसाला मतदान करा, एवढंच आव्हान करेन. मी माजलगावचा आमदार धनगराचा देईन, गेवराईचा आमदार धनगराचा होऊ शकतो, किंवा घनसावंगीचा आमदार धनगराचा होऊ शकतो, मुखेडचा आमदार धनगराचा होऊ शकतो, लोहा कंधारचा आमदार धनगराचा होऊ शकतो. आम्ही तिथं रात्रंदिवस रक्ताचं पाणी करून, रात्रीचा दिवस करून तिथं आम्ही बंजारा समाजाला बरोबर घेतलंय, वंजारी समाजाला बरोबर घेतलंय, माळी समाजाला बरोबर घेतलंय, गावगाड्यातल्या बलुत्या आलुत्याला बरोबर घेतलंय. पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगोला तुमचा झाला पाहिजे, कवठेमहांकाळ तुमचा झाला पाहिजे, जत तुमचा झाला पाहिजे, दक्षिण सोलापूर तुमचा झाला पाहिजे, माळशिरस तुमचा झाला पाहिजे, मानखटाव तुमचा झाला पाहिजे. तुमच्या या भागामध्ये तुमच्या माणसाला तुम्ही मतदान करा, एवढीच या बिरोबाच्या चरणी हात जोडून विनवणी करतो.
निश्चितच सर, समाज बांधव तुमचा ऐकतील.
हक्के सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की तुम्हाला ST आरक्षणाचा जर प्रश्न सोडवायचा असेल किंवा धनगर ST आरक्षण अंमलबजावणीचा GR काढायचा असेल तर समाज बांधवांना पुढे यावं लागेल, जमात बांधवांना पुढे यावं लागेल आणि त्यासाठी जमात बांधवांनी आपल्यातून कुणाला तरी पी सिद्धरामय्या करण्यासाठी आता पुढाकार घ्यावा लागेल. पी सिद्धरामय्या हे कर्नाटकाचे मुख्यमंत्री आहेत, ते धनगर समाजाचे आहेत आणि त्याच धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये देखील धनगरांचा मुख्यमंत्री करण्यासाठी धनगर समाजानं सज्ज झालं पाहिजे अशी भूमिका या ठिकाणी लक्ष्मण हाके सरांनी मांडलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी या लढाईमध्ये मी 4 ते 5 आमदार मराठवाड्यातून निवडून आणणार असा चंग देखील बिरोबाबनामध्ये व्यक्त केलेला आहे. धन्यवाद हाके सर आमच्याशी बोलल्याबद्दल. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.
धन्यवाद.